तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कशा आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर, वाचा सविस्तर माहिती. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून जा मित्रांनो, कारण आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढतच नाही आहे मित्रांनो. तर तुम्ही नवीन आला नवीन आला असाल तर मित्रांनो चला बघूया. सध्या राज्यामध्ये मागच्या वर्षी कमी पाऊस झाल्याने दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे व मध्यंतरी आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हर हिरावून गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे. राज्यामध्ये जुलै दोन हजार एकोणीसच्या ऑगस्ट दोन हजार एकोणावीसच्या काळामध्ये अतिवृष्टी यासारख्या निर्माण झालेल्या पूर परिस्थिती व बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात आलेले आहे. यासाठी बावन्न बावन्न लाख पाच पाच हजार बावन्न पाचशे बासष्ट लाख इतके रक्कम वाचित करण्यात आलेली आहे. यासाठी सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाच पात्रान्वये रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाखा लाखांनी देवाची करण्याचा प्रचार सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाखात लाखात का निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार निधी उतरण्याचा प्रचार शासनाने विचार के देणे विचार देणे होता. सदर या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख दोनशे पासष्ट लाख नव्याण्णव हजार रुपये फक्त एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या व पूर परिस्थितीमध्ये नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहा सहाय्यक राज्यस्तर कार्यक्रम तेहतीस अर्थसहाय्य लेखा शीर्षक अंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.